shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. अयोध्येत सोमवारी राम मंदिराचे उद्घाटन आणि रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असून या पार्श्वभूमीवर जिल्ह्यासह शहरातही मोठा आनंदोत्सव साजरा होत आहे. नगरमधील राम मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. तसेच सलग 2 दिवस धार्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी सकाळपासून शहरात चौका चौकात राम नामाचा गजर सुरू होता. भगव्या पताका कमानी उभारले आले आहेत. दिवसभर अवघे शहर राम नामाच्या जयघोषाने दुमदुमले आहे. हिंद सेवा मंडळाच्या भूखंड विक्रीच्या निर्णयाला विरोध करत काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली शहर जिल्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रविवारी दुपारी सारडा महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर निषेध केला. आंदोलकांनी मोक्याच्या ठिकाणी असणाऱ्या 3.75 एकर क्षेत्राच्या भूखंड बचावासाठी जागा मागणी करणाऱ्या समृद्धी दे अशी मागणी आंदोलनात केली. यावेळी आंदोलकांनी काळे झेंडे फडकवले आहेत. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली ते मुंबई असा पायी मोर्चा घेऊन निघालेले मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे नगर शहर जिल्ह्यात आगमन झाले. रविवारी रात्री नगर शहराजवळ बारा बाबळी येथील मुक्कामाच्या ठिकाणी स्वागतासाठी आलेला व मोर्चातील असा सुमारे 5 लाखांचा जमाव असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मुक्कामाच्या ठिकाणी जिल्ह्यातून कोट्यवधी भाकरी, आमटी, भाजी, ठेचा, खिचडी असा मेनू मोर्चेकरांसाठी जमा झाला होता. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर नगर शहरातून भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. श्रीराम मंदिरासह सर्व मंदिरांमध्ये फुलांची सजावट करण्यात आली आहे. तसेच आकर्षक विद्युत रोषणाईमुळे मंदिरांना झळाळी मिळाली आहे. चौका चौकात भगवे झेंडे लावून प्रभू श्रीरामांची भव्य प्रतिमा उभारण्यात आली आहे. ठिकठिकाणी महाआरती होणार असून घरोघरी दिवे लावून हा आनंदोत्सव साजरा करण्यात येणार आहे. नगर शहरातील उपनगरे झपाट्याने वाढत आहेत, त्यामुळे विकास कामांमध्ये अनेक वेळा अडथळे निर्माण झाले आहेत. परंतु आमदार संग्राम जगताप व मी नगर शहराच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी एकत्र आलेलो आहोत, असे प्रतिपादन खासदार सुजय विखे पाटील यांनी केलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.